जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या निसर्गरम्य बैसरन खोऱ्यात एक भयंकर कालरात्र कोसळली. दहशतवाद्यांनी 26 निष्पाप पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करत त्यांचा जीव घेतला. हा हल्ला फक्त पर्यटकांवर नव्हता, तर भारताच्या अस्मितेवर, शांततेवर आणि एकतेवर केला गेलेला घाला होता. पण भारत हा असा देश आहे जो अन्याय सहन करत नाही, तो बदला घेतो आणि तोही असा की शत्रूच्या पायाखालची जमीन सरकेल. 6 मेच्या मध्यरात्री भारताने ऑपरेशन सिंदूरच्या रूपाने पाकिस्तानला हादरवून सोडलं. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन सारख्या दहशतवादी संघटनांचे 9 अड्डे उद्ध्वस्त झाले. तब्बल 900 दहशतवाद्यांचे कट रचणारे तळ जमीनदोस्त झाले. पण हा दणका कोणाच्या नेतृत्वाने आला? कोण होता या ऑपरेशनचा मास्टरमाइंड? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या ऑपरेशनचा खरा हिरो कोण? तर ते आहेत भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. डोवाल यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत या मोहिमेची कमांड सांभाळली. त्यांच्या नेतृत्वाखाली एक खास पथक तयार झालं. त्यांच्या नेतृत्वाखाली एक खास पथक तयार झालं, ज्याने दहशतवाद्यांच्या प्रत्येक हालचालीवर करडी नजर ठेवली. एनटीआरओच्या साह्याने गुप्तचर माहिती गोळा करत दहशतवाद्यांचे लपण्याचे ठिकाण शोधून काढले गेले. प्रत्येक लक्ष्याची निवड अचूकपणे झाली आणि मग तयार झाली एक ठोस योजना. डोवाल यांनी ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर मांडली. दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली. पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलं, या हल्ल्याचं लक्ष फक्त दहशतवादी ठिकाणं असतील, कोणत्याही पाकिस्तानी सैन्य अड्ड्याला हात लावायचा नाही. यानंतर डोवाल यांनी पुन्हा एकदा पंतप्रधानांना भेटून अंतिम परवानगी घेतली आणि मग हिरवा कंदील मिळाला. 6 मेच्या रात्री जेव्हा जग झोपलं होतं, तेव्हा भारताचे वीर जागे होते. अजित डोवाल यांच्या नियंत्रण कक्षातून सिग्नल मिळताच भारतीय वायुसेनेची विमानं आकाशात झेपावली. बहावलपूर, मुरिदके, कोटली, मुझफ्फराबाद सारख्या ठिकाणांवर मिसाईल्सचा मारा सुरू झाला. लष्कर ए तय्यबाचा मुख्यालय, जैश ए मोहम्मदचा अड्डा आणि हिजबुलचे तळ क्षणार्धात राखेत मिसळले. भारतीय सेनेने आपला संदेश स्पष्ट दिला, न्याय झाला, जय हिंद. सिंदूर हेच नाव का? कारण हे फक्त एक ऑपरेशन नव्हतं, तर पहलगाममध्ये हरवलेल्या त्या 26 सुहागिनींच्या मांगातील सिंदूरचा बदला होता. त्या प्रत्येक मृत पर्यटकाच्या रक्ताचा हिशेब होता. हे ऑपरेशन म्हणजे भारताच्या शौर्याचा, एकतेचा आणि दहशतवादाविरुद्धच्या कठोर भूमिकेचा दणका होता. हल्ल्यानंतर पाकिस्तानात हाहाकार माजला. त्यांचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी हा हल्ला कायराना म्हटलं. पण सत्य हे आहे की भारताने फक्त दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली. पाकिस्तानी सैन्यानेही मान्य केलं की त्यांच्या 6 ठिकाणांवर 26 मिसाईल्स हल्ले झाले, पण त्यांना काय उत्तर द्यायचं हे त्यांनाच कळेना. ऑपरेशन सिंदूरची बातमी पसरताच भारतात उत्साहाचं वातावरण पसरलं. बॉलिवूड स्टार्स पासून ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सगळ्यांनी भारतीय सेनेचं कौतुक केलं. सोशल मीडियावर #OperationSindoor हे ट्रेंड करू लागलं आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात अभिमानाची लहर उसळली.
अजित डोवाल यांना भारताचा जेम्स बॉन्ड का म्हणतात, हे या ऑपरेशनने पुन्हा एकदा सिद्ध केलं. त्यांच्या रणनीती, गुप्तचर यंत्रणा आणि पंतप्रधान मोदींशी समन्वयाने हे ऑपरेशन यशस्वी झालं. डोवाल यांनी अमेरिका, रशिया, सौदी अरब सारख्या देशांना हल्ल्याची माहिती देऊन भारताची भूमिका स्पष्ट केली. हा होता भारताचा कणखर चेहरा. ऑपरेशन सिंदूरने जगाला एकच संदेश दिला, भारत दहशतवादाला कधीही सहन करणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणि अजित डोवाल यांच्या रणनीतीने भारताने आपली ताकद दाखवली. हे ऑपरेशन म्हणजे फक्त बदला नव्हता, तर भारताच्या संयम, शौर्य आणि एकतेचा विजय होता. जय हिंद, जय भारत. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.